दोन हजार पंधरा सालामध्ये नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यावर या देशामध्ये पासष्ट वर्षानंतर पहिल्यांदाच संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला ते संविधानाचा बोलणार आहेत असे अवैध त्या ठिकाणी उचलला अल्पसंख्याक समाजामध्ये तर वेगवेगळ्या पैसा विषारी प्रचार प्रकार व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातोय मला आज मानधना द्यायचा दे आहे आनंद घेते ना तीनशे सत्तर कलम केव्हा लागू झाला या देशामध्ये घटनेमध्ये तीनशे सत्तर कलम इंग्रजींनी त्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवले एवढ्यासाठीच एखादी अभूतपूर्व परिस्थिती एखाद्या राज्यात आणि देशामध्ये दे निर्माण झाली तर त्या तीनशे सत्तर कलमाचा वापर करण्याचा अधिकार भारत सरकारला ठेवला ते तीनशे सत्तर कलम त्या तीनशे सत्तर कलमाचा वापर झाला केव्हा झाला काश्मीरमध्ये अवश्यता निर्माण झाली फारुख शेख अब्दुल्ला त्यावेळेला काश्मीरचे मुख्यमंत्री होते इंग्रजी त्यावेळेला देशाच्या पंतप्रधान होत्या त्या दोघांच्या चर्चेनुसार करारानुसार तीनशे सत्तर लागू झालं तीनशे सत्तरमध्ये नेमकं काय का जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरच्या जनतेखेरीज तिथल्या नागरिकाखेरीज देशातल्या कुठल्याही अन्य नागरिकाने त्या ठिकाणी गुंतवणूक करू नये आपण म्हणतो आपला देश खंडप्राय आहे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या देशाची ओळख आहे पण काश्मीरमध्ये मात्र कोणाची गुंतवणूक होता कामा नये काश्मीरला स्वयराव म्हटलं जातं तर त्या ठिकाणी मर्यादा करण्यामध्ये आला हे तीनशे सत्तर तीनशे सत्तर कलम लागू झालं पण आपल्याकडच्या अल्पसंख्याक समाजाला काय फरक झाला का तीनशे सत्तर कलम उठवलं गेलं म्हणून की आपल्या अल्पसंख्याक समाजाला त्याची काय तोषी लागली का। काही पाय तथा आली पायभूत सुविधा त्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झाल्या केवळ सी ए कायदा नेमका काय म्हणतोय या देशामध्ये ज्याला फाळणी फायली झाली त्या फायलीमध्ये या देशातील हिंदू ख्रिश्चन शीख जैन बौद्ध जो जो म्हणून या देशाचा नागरिक पाकिस्तान बांगलादेश अफगाणिस्तान नेपाळच्या देशामध्ये गेला त्याला पुन्हा राष्ट्रबद्ध नागरिक म्हणून या देशामध्ये यायचा असेल तर त्यांच्या वास्तव्याची वर्ष कमी केली हा सी ए कायदा या ठिकाणी म्हणतो या देशातल्या मुस्लिम समाजाचा त्याच्यावरती काही सुतराम परिणाम नाही मतांच्या राजकारणासाठी अल्पसंख्याक समाजामध्ये दूषित पद्धतीचं वातावरण निर्माण आहे की बारिष्ट आंदोलनचं नेतृत्व या जिल्ह्याने पाहिलं सेक्युलर नेतृत्व पाहिलं या आंदोलन साहेबांच्या वरती आनंद घेते दोन हजार नऊ मध्ये तुम्ही टीका करत असताना हिरवा साब म्हणून तुम्ही त्यांच्यावरती टीका केली मुस्लिमांच्या बदलचा द्वेष तुमच्या मनात कायम राहायला महिंद नवीन मगाची अलीकडे उदाहरण दिलं या भागातला सामाजिक लोका जपण्याचं काम आम्ही मंडळीने केलंय आज केलंय काल केलं आणि उद्याही करत राहू हे सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांनी सांगायचं त्या नावाने आज दुर्दैवरित्या त्या पदीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी केला आज आपल्याला उत्तर द्यायचं दे देशाची एकात्मता अखंडता सार्वभौम आम्हाला टिकायचं आहेस रोडमॅप केला पंतप्रधानांनी दोन हजार सत्तेचाळीसचा दोन हजार सत्तेचाळीस का दोन हजार सत्तेचाळीस साली या तुमच्या स्वतंत्र भारताला शंभर वर्ष पूर्ण होतील त्याचा रोडमॅप तयार केलाय आणि सुनील रोड रोडमॅप हाच आहे की पुढचे पाच वर्ष त्या रोडमॅपच्या आधारे या मतदारसंघामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाच्या योजना आणणं हा सुनील रोड रोडमॅप आहे त्या रोड मॅपवर गेले मी चाळीस वर्ष काम करतात भाऊ तुम्ही चौऱ्याऐंशीच्या आसपास राजकारणात आला त्याच्या आधी आला कदाचित मी चौऱ्याऐंशी साली राजकारणामध्ये आलो माझ्या राजकारणाला तेवीस मेला चाळीस वर्षे पूर्ण मला पंच्याऐंशी साली इंडियन नॅशनल काँग्रेसचं तिकीट मिळालं आता त्या पंजाबच्या निशाणीवरती मी चौदा मार्गाव मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढतो त्यावेळेला काँग्रेसला चारशे जागा मिळाल्या का मी सांगतोय गेल्या चाळीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये विकास हे दसमोर ठेवून आम्ही मंडळी त्या ठिकाणी काम करत आलो जिल्हा परिषद अध्यक्ष झालो भाऊ त्यावेळेला आमचा प्रतोद होते प्रकाश दुबाळे आमचे त्यावेळेला जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते जिल्हा परिषदच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यामध्ये तर केलंच रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत लोकांच्यामध्ये विकास आणि विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न त्या कालाधीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून सामुदाय गीते साहेब उभे आहेत त्यांची भाषा जर का आपण पाहिली नशिबान आहेत सहा वेळेला खासदार झाले दहा वर्षे ते मंत्री राहिले वाजपाई साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री होते विजूबाऊ अर्थ नियोजन खातं काही काळ होतं नंतर ऊर्जा खात्याचे कॅबिनेट मंत्री त्या ठिकाणी झाले <laughs> कॅबिनेट केंद्राचा ऊर्जा मंत्री काय काम करू शकतो अनेक वेळा केंद्राच्या ऊर्जा मंत्र्यांच्या माध्यमातून मी पाहिलेला आहे अनंत गीते साहेब लाईटचा एखादा पोल सुद्धा तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणला नाही ना ना या सुनील गटकरीकडे दोन हजार आठ साला मध्ये ऊर्जा खातं दिलं गेलं तर महाराष्ट्रामध्ये सोळा सोळा तास भारने नियमन होत सोळा तास भारनेम नियमन महाराष्ट्रामध्ये होत विरोधक टीका करत होते महेंद्रजी या सुनील गटकरी उपाययोजना केला तर आठ महिन्यामध्ये सोळा तासाचं भारनियमन मी चार तासामध्ये आणलं इतक्या उपाययोजना केल्या आज राज्य भारनियमन मुक्त आहे जेवढे वीज लागते तेवढं उत्पादन आज महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी दोन हजार आठ सालामध्ये मी पंचावन्न कोटी रुपये दिले दोन हजार आठचे पंचावन्न कोटी म्हणजे आता साडेपाचशे कोटी सरळ रुपयाचं अवमूल्यन झालंय रुपयाची किंमत त्या ठिकाणी मांडली या उलट तुमची भाषा काय महेंद्र दैवी तुम्ही गद्दार म्हणता सैदान म्हणतात मलाही तुम्ही विश्वास घातकी म्हणता तुमची जनतेशी बांधेल की काय त्या ठिकाणी बाटली बाटली भूत होय खरं आहे दोन हजार एकोणीस सालामध्ये ज्याला महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याला या राज्यातल्या जनतेने निर्णायक कौल दिला होता मला आज मोकेपणाने या ठिकाणी सांगायचं आहे अलिबागच्या जयंत बाटलानं सुद्धा दोन हजार एकोणीस सालाचा निकाल काय होता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांना दोघांना मिळून एकशे बासष्ट एकशे पाच किंमत सत्तावन्न अठ्ठावन्न धनुष्यबाण एकशे त्रेसष्ट झालं मित्र पक्ष बारा तेरा एकशे पंचाहत्तर स्पष्टपणाचं काना सरकार त्याला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेने स्थापन झालं का नाही उद्धवजी तुम्ही त्याला सरकार स्थापन करू शकलात आयुष्यभर या सोनिया गांधींच्या बद्दल संजय राऊत तुम्ही ज्या सामन्यातून प्रहार करता आलात त्या सोनिया गांधीच्या चरणी जाऊन उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्याच वेळेला आनंद गीतीने रानवलीला ता श्रीवादन तालुक्यामध्ये शिवसेनेचा मेळावा घेतला आणि त्यांनी सांगितलं की शरद पवार पाटील खंजीर कोसंदादांच्या खुपसून मुख्यमंत्री झाले ते आमचे कदापि नेते होऊ शकणार नाही अशी पवार साहेबांच्या बद्दल बोलणारे आनंद गीते त्यांचे पाय धुरून फिरतायत मला समाधान जयंत पाटील दोन हजार नऊ सालामध्ये तुम्ही पहिल्यांदाच मी आज तुम्हाला आव्हान देतो आहे त्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या बावन्न सत्तावन्न बासष्ट सदुसष्ट एकाहत्तर अठ्याहत्तर ऐंशी चौऱ्याऐंशी एकोणनव्वद एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत अलटून पालटून शेका पक्ष आणि काँग्रेस शेका पक्ष भाऊ जिल्हा लोकसभेची निवडणूक लढवत आहे हे अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे अखिल भारतीय सरचिट्डी झाले आणि त्यांनी स्वतःहूनच लोकसभेतून शेका पक्ष हाताबार केला आणि शिवसेनेच्या अनंत गीतेला पाठिंबा इतिहास बघा मी सांगतो ते कुठं असेल या याच याच ठिकाणी सभा घ्यायची माझी तयारी आहे त्यांनी यावं आणि मी सांगतो ते कुठं आहे ते नेत्यांना तुम्ही ज्यावेळेला शिवसेनेची युती केली चार आमदार तुमचे रुग्ण आले लोकसभेतून शेका पक्ष तुम्ही नका होय मला जाणीवाय आणि मी बोलतोय या चोडीच्या नाक्यावरती दोन हजार एकोणीस सालामध्ये मला शेतकरी कामगार पक्षाची मदत झाली पप्पांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाची मला मदत त्या ठिकाणी झाली मला सतरा हजारचं मताधिक अलिबागला मिळालं मी आमन्य करत तुमच्या मदतीने मिळालं पण दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महेंद्र दळवीनी तुमचा पस्तीस हजारांनी पराभव केला तुम्ही सुतारडी वर्णा गीता तो रिपोर्ट करून करतो मग सतरा हजारच्या आघाडी तुमच्यामुळे मला मिळाले नाही माझी ताकद अलिबागमध्ये हजारकरांपेक्षा जास्ती आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी म्हणाल ते त्यांच्या कर्तृत्वावरती निवडून आले माझा सुलभर राहत नाही भाऊ मी त्याला जैन पट्टाला विचारलं मी अलिबागला येऊ का म्हणाले तुझी दोन हजार मतं फक्त दोन हजार मतं तुझ्या लोकांना तुझ्या पक्षाच्या कार्यालयात बोलो मी तिथं सांगेन आणि तुझी दोन हजार मतं मी निवडाचा प्रयत्न ते म्हटलं मी मुरुडला येऊ का ते म्हणाले मुरुडला तुझी शाही बघताय तुला मुरुडला यायची गरज मी म्हणतो सणेरा आणि दापोली सानेगावच्या पट्ट्या देऊ का ते म्हणाल नाही की ते कल्पना जाई बघताय तुला याची गरज नाही बोलवला असतो नक्कीच झाला असतो तुम्ही तुमच्या कर्तृत्वावरती आलात तुमच्या यशामध्ये माझा सुखभर नाटकाचा माझा हिस्सा नाही संशयाचं वातावरण निर्माण करत स्वतःचा अपयश झाल्यासाठी काय पद्धतीने विषय आरोप केले जातात त्याचं उदाहरण त्या ठिकाणी आज योग्य निर्णय घेतला एकनाथराव शिंदेनी त्या कालाधीमध्ये जी काय त्यांची हे होत होती त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला एनडीएमध्ये झाले राज्याचे मुख्यमंत्री झाले तुम्ही म्हणणे सुद्धा एकनाथरावच्या बरोबर गेला विधान परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागायच्या वेळेला दादांचा मला रात्री फोन आला म्हणाले सुनील एकनाथराव शिंदे काही आमदारांना घेऊन बाहेर पड मी लगेच महेंद्र दवीना फोन लावला भर शेटला लावला महेंद्र थुरवेल लावला तिघांचे मोबाईल स्विच ऑफ आले त्याला मी दादा सांगितलं की दादा या तिघांचे मोबाईल स्विच ऑफ आहेत म्हणजे गडबड खरी आहे प्रस्तुती सांगतो जे आहे ती खरी आहे तुम्ही गेला निर्णय घेतला सरकार स्थापन केलात आणि आज अभिमानपूर्वक मला अभिमान वाटतोय आतापर्यंतच्या इतिहासात अलिबाग मतदारसंघामध्ये जेवढा निधी आला नसेल तेवढा महेंद्र दळवीने आणून या मतदारसंघाचा काय काम आहे आम्ही मंडळी सत्तेमध्ये सहभागी झालो भाई आमचा संविधान आहे माझा जाहीरनामा या ठिकाणी आहे त्याच्यात संविधान पहिल्या पदावर आहे शिवशाहू फुले आंबेडकरचा सामाजिक वसा घेऊन आम्ही सत्तेमध्ये झालो बहुजनांच्या व्यापक विचारधी अलिबागला जसा निधी आणला गेला शिवादाला निधी आदित्यने आणला भरत शेट्टी आणला थोरवेने त्या ठिकाणी आणला रवी शेट्टी आणला तिकडे मालदीने आणला असेल प्रशांत ठाकूरांनी आणला असेल योगेश शर्माने आणला सत्तेतल्या या बदलाच्या नंतर लोकांच्या अपेक्षा त्या ठिकाणी उंचावल्या गेल्या त्याचं परिणामकारक तिथं काम करण्याची भूमिका आज मी बरुडला होता फार मोठी मिरवणूक रोड शो बरून जातात सकाळची राजपुरीची मिटिंग तर महिलांची उपस्थिती लक्षणीय झाली कोणी त्यानंतर आमच्या आर पी आयची मिटिंग झाली त्यालाही उपस्थिती होती नांदगावला तर पारावर बैठक झाली त्यालाही प्रचंड उपस्थिती बोरलीची उपस्थिती लक्षणीय होती आणि वरखेची होती आणि सुद्धा पण भाऊ काय पाहिलं एकतीस तारखेला मला डिसेंबरला मुरुड महोत्सवाच्या निमित्ताने बोलवलं गेलं मी गेलो होतो नेहमीप्रमाणे आमची नेहमी मस्ती नेहमी चालायची ती नेहमी चालतेच तिथे मी यांना म्हटलं तुम्ही दोन हजार एकोणीस साल्याला का विजय झाला तर साळवते गुरुचा रस्ता पंडित पाटलांनी मी आज जाहीर आरोप करतो मला काय त्याची भीती वाढलं तर काय कारण नाही साडेसात कोटी रुपयाचा तुम्ही घेतलात तो रस्ता तसा ठेवलात ते खड्डे तसे ठेवले त्या लोकांचे शाप तुम्हाला भोले आणि त्या लोकांनी महिंदा दडवींच्या पाठीमागे ताकद घेतली ते त्यांना सांगितलं तो रस्ता तुमची वाट बघतो आहे तुम्हाला मी आज आवाहन करतो आहे की हा रस्ता तो या सगळ्या परिसरातील पर्यटनच्या तो महत्वाचा आहे त्याच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे त्यांनी माझं ऐकलं अनेक वेळेला ऐकतात अनेक वेळेला ऐकत नाही पण त्या वेळेला ऐकलं हो ऐकलं ते ऐकलं सांगितलं अडतीस कोटी रुपयाचा त्यांनी निधी दिला आणि तो रस्ता आज आपल्या गुरुच्या फट्यापासून ते पार मोडपर्यंत इतका चांगला केलाय की तिथे जनता आयुष्यभर तुम्हाला निधी विसरणार काम करण्याची मानसिकता लागते आज आपण सगळेजण रोर ऑफ सर्व्हिसच्यामुळे मुंबईला जवळ जोडलं गेलो करोनाच्या काळवधीमध्ये संबंध साऊथ मुंबई नेरमन पॉईंट गुलाबा सगळं काय आज त्या ठिकाणी अलिबागच्या परिसरामध्ये आलं अटल सेतू झाल्याच्यातर कोकणच्या विकासाचं नवीन दालन सुरू रोर सर्व्हिस अलिबाग पोहता सीमित आहे पण त्या ठिकाणी ते काम झाल्याच्यामुळे चांगला परिणाम त्या ठिकाणी झाला या देशातला सर्वाधिक एकवीस किलोमीटर लांबीचा पूल कुठल्या देशातला विजयभाऊ तर तो, तो अटल स्थित आहे या पुलाचं बिल मी मांडलं विलासर देशमुख मुख्यमंत्री असताना विलासजी नाईक ऐका तुम्ही टिप्पणी करून ठेवा बिल मी मांडलं त्याच्यामध्ये दे या पुलाचा अंतर्भाव होता याची निविदा मी काढली दोन अंबानी बंधूंचा वाद झाला मुकेश अंबाणी हायकोर्टात गेला निविदा आमची रद्द झाली नंतर तो पूल होणार असे वातावरण करणार नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री द्यावाला झाले जायका पंतप्रधानांचे जपानच्या पंतप्रधानांशी जवळचे संबंध असल्यामुळे त्यांना भारतात आणलं आणि पॉईंट एक टक्के दराने वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज मिळालं आणि देशातील सर्वाधिक लांबीचा पूल अटल सेटू त्या ठिकाणी तयार झाला त्याचं श्रेय झालं तो पूल चिवडीचे नाम आहे ठीके काही बरेच आंतोले साहेबांनी रेबस रेड्डी रस्ताच स्वप्न पाहिलं ते ऐंशी साली मुख्यमंत्री झाले त्यावेळेला इथे कामही सुरू झालं सब आलं दोन्ही बाजूची ऑपरेशन करण्याची पावलं उचलली गेली आंतोले साहेब सत्तेवरला गेले तो पूल आणि तो रस्ता तसाच राहिला राज्यात एकनाथराव शिंदेचं सरकार आलं महेंद्र दळवी सरकार आमदार किमागार सगळ्यांना भुलवणारा आमदार त्यांनी काय शिंदेच्या जा वरती जादू केले मला माहीत नाही पण त्याचं त्या पुलाचं निविदा त्यांनी काढली पलीकडची निविदा भाऊ काढण्यासाठी माझ्याकडनं मी प्रयत्न केले साळव खाडीवरचा पूल असेल तुरमाडीचा पूल असेल आगार दांडा ते दुरपाठी पलीकडे बाणकोट पाणी खाडीचा असेल आंधारला केशीचा असेल सगळ्या पुलाच्या कामाची निविदा गेले पण काम सुरू आहे रेवस का रेवसकरांच्यासाठी जे एस डब्ल्यू डी म्हणजे हे तथाकथित जे चाळीस वर्षांचे विरोधक आहेत ना त्यांनी अडचण आणली की आता मोठ्या मोठी येणार आहेत मोठ्या मोठ्या पुलाची उंची वाढवली गेली पाहिजे सात आठ महिने तो पूल थांबला माझ्या लक्षामध्ये आलं मी बैठक लावली तुम्ही पण होता संजय बनसोडेकडे अधिकारी दाद देत नव्हती व्हिएट्राम बोर्डाची दादांकडे बैठक लावली आमदारी तिथे आले आणि दादांची कशी काम करण्याची पद्धती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिली फक्त नजर टाकली त्या परागेनवरती पंधरा मिनिटाच्या आधी एम एम परवानगी दिली आता ती निविदा झाली आता आचारसंहिता संपल्यावर काम सुरू होईल दीर्घकाळ रेगाळलेल्या कामाला त्या ठिकाणी चालना मिळाली आता हा रस्ता रेवर्थ रेडी करीत अशा अनेक काम भविष्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होणार आहेत वसई विरार हरिबाग कॅरिडॉर त्याच्या भूमी संपादना काम सुरू झालं मुंबई पुण्याच्या धर्तीवरती नागपूर मुंबईच्या धर्तीवरती ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे करण्याची भूमिका एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादाच्या सरकारने त्या ठिकाणी घेतली ते काम उद्याच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे रेवर्स तो रेडी रस्ता पूर्ण करणं हा माझा रोडमॅप त्या ठिकाणी तुम्ही आरसेचा उल्लेख या ठिकाणी केलात एकेकाही एक आरसेपाला त्यावेळेच्या भूमिपुत्रांना सामावून घेण्यात आलं एकशे पंचेचाळीस भूमिपुत्र त्या ठिकाणी राहिले संघर्ष केला विस्तारी करण्याचा प्रकल्प मी मंजूर केला यांनी केवळ प्रकल्प करतासाठीच त्यावेळेला ज्या सुनावणी थांबवली त्यांची समजूत घातली म्हटलं ती ज्या सुनावणी उद्या हो प्रकल्पाचा विस्तार उद्या हो सात आठ कोटी हजार रुपयाचा आपण त्याच्यामध्ये सामान घेऊ पुन्हा आरचे ने नेहमी प्रमाणची भूमिका घेतली तेही संघर्ष करत आले मनसुख मांडव्याची भेट घेतली उत्तर मिळत नव्हतं मला आज आचारसंहिता आचार असेल तरी ते स्पष्टपणाने सांगितलं पाहिजे तुम्ही सगळेजण ऐका अमित भाईंच्या बाईंच्या चर्चेला राजकीय चर्चेला आम्ही गेलो होतो मुख्यमंत्री होते दोन्ही उपमुख्यमंत्री होते प्रफुल्ल पटेल होते चंद्रशेखर भावन होते आणि मी नियम चर्चा भाऊ रात्री एक वाजता सुरू आहे तीन वाजता सर जागा वाटतात ती संपली आणि आम्ही निघणार तेवढ्यात मी एक कागद आता हे सगळेजण माझ्याकडे बघतात की राजकीय संवाद संपल्यावर आधी तीन वाजता सुनील तटकरे अमित भाई आता काय कागद देतो आहे कागद मी तो दिला तो घ्याने दिलेलं पत्र माझ्या लेटरवरती इंग्लिश करून दिलं म्हटलं अर्षेत काही कागद बोले काय आहे बोला कि के हो रहा है, की हो वहाँ विस्तारीकरण सदार हजार करोड की आ आहल्प्रस्तोए तयार क्यू नाही प्रतिशत लेने के विस्तारीकरण में, 80%, 80 में तुम्हारे रायगढ़ के लोग लगेंगे ऐसा भाई का शब्द है राजकीय के चर्चा केली या विषयावरती चर्चा करतो आज आपल्याला स्वस्त करतो आरसेफच्या विस्तार विस्तारीकरणाचा प्रकल्प असेल गेलचा असेल स्थानिक आणि आदार त्या ठिकाणी काम करायला मिळालंच पाहिजे याच्यात जराही ही आमची कोणाची असतात फोर जीचा नेटवर्क आजही आपण पाहतो की अनेक वेळेला आपल्याला फोर जीचा नेटवर्क त्या ठिकाणी नसतं करोडच्या वेळेला एक वर्ष मुलांचा वाया गेलं भारत सरकारने सत्तावन्न हजार कोटी रुपये बीएसएनएल दिल्यावर खासदारांना त्यांनी विचारलं की तुम्हाला काय अभिप्रेत त्या ठिकाणी आहे त्यावेळेला ते काम करण्याच्या विषयातून पावलं त्या ठिकाणी उचलली गेली आणि आज मी आपल्याला आश्वस्त करतो आहे माझ्या लोकसभा मतदारसंघात अरिबाग पेंड शिवर्धन महाड दापोली आणि या लोकसभा कोटी रुपयाचे टॉवर झोपा करण्याचं काम सुरू आहे दोन हजार चोवीस च्या अखेरीस वाडी वस्ती राहणार नाही की ज्या ठिकाणी फोर जी नेटवर्क राहणार नाही असं काम खासदार माझ्या करण्यात दोन पश्चिम महाराजी शेट्टीची एक जे हजार कोटी रुपयाची कामं आज आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे अशा पायाभूत सुविधा निर्माण करणं रोजगाराची संधी उपलब्ध करणं पालकमंत्री उदय सामा यांच्याकडे उद्योग खातं आहे पण प्रदूषण करणारा एकही कारखाना कोकणामध्ये आणून देणं आणि त्याच्यातून रोजगाराची निर्मिती करत असताना पर्यटनावरती आधारित रोजगार निर्माण करणं हा आमचा रोडबॅक घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम नितेश साहेब याच्यातलं काय तुम्ही केलं सांगा काय करणार ते सांगा पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला ते चिडतात हसतात छतमी असतात सरोवराला कुठं होतात निसर्ग चक्रीवादाला कुठं होतात निसर्ग चक्रीवादाच्या दुसऱ्याची सकाळी मी आधी होतो होतं महिन्या दवी होते आदिती ती गेली भरत त्या ठिकाणी होते लोकांच्या सेवेसाठी ज्याला लोकांना गरज लागत असते त्या त्यावेळेला आम्ही उपलब्ध राहत होतो मी साहेब या संकटाच्या कालाधीमध्ये तुम्ही कधी आला नाही तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही छतमी असता आणि आश्चर्याची गोष्ट आश्चर्याने मला वाटलं ज्यावेळेला हसत होते त्यावेळेला पाठीमागे असे हात करून अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते आई जा जयंत पाटील पाठीमागे उभे होते पुरोगामी विचाराचे म्हणणारे जयंत पाटील शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या साठी जन्माला आले म्हणून म्हणणारे जयंत पाटील या प्रकारच्या वेळेला ते पण हसतात संवेदना काय संवेदनाहीन हीन माणसं ज्यावेळेला असतात आणि संविधाना ठेवून माणसं असतात त्यांच्या निर्णायक क्षणाला लोक त्या लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे मला विश्वास आहे तुमच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये मिळेल मिळेलच पण पुरता सीमित थांबा नाही आता था। लोकसभा जिंकू विधानसभा जिंकू पण जसं मुंबईमध्ये म्हटलं जातं ती मुंबई महापालिका ही उमाटाचा सेनेची आत्मा आहे ती गेली तर मासा जसा पाण्यात बाहेर पडला पडतो तसं या जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाचा आत्मा जिल्हा आहे बाकी काही नाही तू एकदा बाहेर पडला का माशा संपित परिस्थिती ठरवायचं आज लोकसभा आणि विधानसभा पुरता सीमित नाही या शिवसेनेवरती महायुतीचा झेंडा फडकवायचा आणि ह्याना त्यांची जागा दाखवायची कोन या निर्णायक पद्धतीने आपण सर्वदान कामा लागूया तर कोण कोणाला हा राजकीयदृष्ट्या हद्दपार करतं याचा निर्णय रायगडची जनता त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं नाही कुठं राजकीय पक्ष संपला अनंत किती म्हणाले जयंत पाटलाचं संस्थान मी बरखास्त केल्याशिवाय राहणार नाही त्या जयंत पाटलाच्या सोबत तुम्हाला प्रचार करावा लागतो की तुमची राजकीय शोकांत आहे माझे नाही मी सांगतो आहे दोन हजार चौदा सालामध्ये मी पराभूत आल्यावर स्वर्गीय मीनाक्षीताई पाटील आणि विवेक पाटील माझ्याकडे आले ते म्हणाले आम्हाला तुमच्याशी युती करायची आहे त्याच्या आधी त्यांनी निवडणूक पूर्ण युती केली ती ज्यावेळेला तुम्ही नेऊन आणता दुपार पाटील पडले होते तिकडे आस्वाद पाटील पडले होते आणि श्याम भोकील नेऊन आले तुम्हाला सर्वांना मी विचारलं की शेतकरी कामा पक्षाची युती करायला परवानगी आहे की नाही तुमच्या सर्वांची परवानगी घेतली आणि मग मी युती झाली मी नाही त्याचा भंग केला तुम्ही तुम शिवसेनेवरती निवडणूक लढवली आणि अडीच वर्षांनी आमच्याजवळ संसार कर मी नाही कधी केली राजकारणातली नीतीमत्ता नियम नी देऊन माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करत राहिला आता तुम्ही म्हणतात मी फसवलं मी आमकं केलं तंत केलं तुम्हाला ज्या वेळेला म्हणण्याचं तुम्हाला काय राहत नाही का, ना का तुम्ही परचित आजारांनी पडला त्याचं उत्तर तुम्हाला शोधता येत नाही का महिन्यात मी इतक्या मोठ्या मताने येऊन झालं हे त्याला पाच वर्षे अजून कळणार आहे अशा वेळेला माझ्यावरती आरोप करणं एवढं त्यांच्याकडे शिल्लक राहिलं मग राजा ते आरोप त्या ठिकाणी करतात अरे हा माणूस सुद्धा माझ्याकडनं का गेला नसता गेला राजा माझा असता अरे मी सांगत होतो एक तरी मैत्रीपूर्ण लढत करायला परवानगी द्या त्यांच्या मतदारसंघात आपल्यामध्ये दोन ठिकाणी परवानगी मागितली होतात तिथे उमेदवार दिली नाही परवानगी दिली म्हणून माझी जेव्हा माणसं तिकडे गेली पण नियतीच्या मानात होतं तो जिल्हा प्रमुख माझ्यासाठी काम करेल नियतीच्या मानात होतं आणि त्यांचा राजकीय काय करायचा होता तो झाला आधी बोलून मी आपला वेळ घेऊन हा तुमचा बाले किल्ला आहे इथे मतदान होणार घराघरामध्ये घड्याळ पोचवा मागच्या खेपेला तुम्ही धनुष्य म्हणून सांगत होता लोकसभेला त्यावेळेला तुम्हाला घड्याळ सांगायचं आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला धनुष्यमान सांगायचं पेड आम्हाला कमळ सांगायचं जे आहे ते आहे मापात पाप नाही आणि हिशोबात खोट नाही जे काम तुम्ही माझ्यासाठी आज कराल त्याच्यापेक्षा तितक्याच ताकदीनिक काकडभर सरस तुमच्यासाठी काम करण्यासाठी मी वचनबद्ध आहोत हा सुद्धा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो छोटी नाक्यावर सभा झाली आता याच्यापेक्षा जा जास्ती भाऊ बोलण्याची गरज नाही त्यामुळे सात तारखेला घडाच्या चेनावरती बठण दाबत आपण सर्वांनी मिळून अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये शिवजनपेक्षा जास्त मताधिकारी देण्याचा संकल्प जो आमदारांनी केला आहे तो त्यांचा संकल्प पूर्णत्वा देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या बाकीने आहेत चार दिवस घराघरामध्ये पोचवा घड्याचे निशाणी पोचवा आणि मतदार मतदानाला उतरवा आणि पुन्हा एकदा या देशाची आणि आपल्या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी आपल्या मार्फत मला द्या एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र